गुंठीवारीला आत्तापर्यंत दोन हजार एकवीसपासून गुंठेवारी सुरू आहे महापालिकेनं एकवीसला सुरू केल्यानंतर अशी आतापर्यंत नऊ वेळेस मुदतवाढ दिलेली आहे आणि शासनाकडून जे आरक्षणाबाबतीत मार्गदर्शन होतं ते आल्यानंतर पंधरा एप्रिल ते पंधरा मे दरम्यान महापालिकेनं आरक्षण दिलेले आरक्षण म्हणजे मुदतवाढ दिलेली आहे त्यामुळं नागरिकांनी त्यांचे जे काही आवश्यक फाईल आहेत त्या एकतीस डिसेंबर वीस पूर्वीच्या ते ह्या पंधरा एप्रिल ते पंधरा मे दरम्यानच्या सर्व कागदपत्रासह सादर करण्याची मदतवाढी दिलेली आहे एकंदरच कसा प्रतिसाद आहे गुंठेवारी नांदेड शहरामध्ये गुंठेवारीला प्रतिसाद नागरिकांनी एकवीस पासून सुरू आहे तर त्याच वेळेस त्यांनी ते करणं अपेक्षित आहे परंतु जे मॅक्झिमम लोकांची जेव्हा गरज असते किंवा अडचण असते तेव्हाच नागरिक इकडे येतात आणि कोणाबद्दल कोणाच्या फाईलबद्दल काही शंका असेल तर मी वेळोवेळी आव्हान केलेले माझा तिथं नंबर दिलेला आहे तर त्यांनी ते, ते, ते करून घ्यायला पाहिजे जेव्हा नागरिक माझ्याकडे येतात त्यांच्या मी तात्काळ अडचण सोडवतो तरी या माध्यमातून नागरिकांना सांगू इच्छितो की कुणाच्या फाईल राहिल्या असतील तर या पंधरा मे पर्यंत टाकाव्या आरक्षणाबद्दलही शासनाकडून मार्गदर्शन आलेलं आहे त्यामुळं त्याही प्रकरणाच्या फाईली टाकाव्या जर आवश्यक आरक्षणातून फाईल काढता येत असतील तर त्यावर नियमानुसार महापालिकेकडून कारवाई करण्यात येईल आणि ह्या शेवटची संधी आहे याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा तर ते घ्यावादुल्लाबाद